राजगर्जना रायगडात धगधगणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची महाड येथे जाहीर सभा शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता चांदे मैदान, शासकीय विश्रामगृहाच्या बाजूला, महाड, रायगड येथे. मनसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. निमंत्रक जितेंद्र पाटील, जिल्हाध्यक्ष, रायगड जिल्हा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
अभिनेता रितेश देशमुख याने काँग्रेसच्या जाहीर सभेतून भाजप सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली आहे. मोदींच्या छप्पन इंच छाती या मुद्द्याची खिल्ली उडवताना छप्पन इंचाचं तर गोदरेजचं कपाट येतं असं त्याने म्हटलंय. रितेशच्या या विधानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. केंद्रातील भाजप सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी नुसत्याच बढाया मारतात. प्रत्यक्षात ते ज्या गोष्टींचा खुबीने वापर करीत आहेत त्या सर्व काँग्रेसचं देणं आहे. आज आपण फेसबुक, ट्विटर वापरतो, त्यासाठी लागणारा कॉम्प्युटर आणि मोबाईल ही काँग्रेसची देण असल्याचे रितेश देशमुख यांनी म्हटलंय. यावेळी रितेश देशमुख यांनी मोदींच्या छप्पन इंच छातीची खिल्ली उडवत टीका केली आहे. देश चालवायला छप्पन इंच छाती नव्हे तर एक हृदय लागतं, चांगलं मन लागतं. मी पण विचार करीत होतो की छप्पन इंच छाती म्हणजे केवढी मोठी छाती असते. छप्पन इंचाचं तर गोदरेजचं कपाट येतं, अशा शब्दात रितेशने मोदींवर टीका केली.
आणि म्हणतात की छप्पन इंच एवढी छाती आहे त्यांची त्या देशासाठी. मला प्रियंका गांधीजींचं वाक्य आठवतं, देश चालवायला छप्पन इंचची छाती नाही, एक हृदय लागतं, एक चांगलं मन लागतं. मी पण विचार करत होतो की छप्पन इंचाची छाती म्हणजे केवढी मोठी छाती असते. हा छप्पन इंचाचं गोदरेजचं कपाट येतं. म्हणजे खरंच म्हणजे टेप घेऊन घरी जाऊन.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.